ड्रग्सच्या विळख्यात अडकलेल्या अमरावती शहरावर आता आणखी एक अंधारछाया गडद होऊ लागली आहे. यावेळी संकटाचं स्वरूप आहे ऑनलाईन जुगार. शहरात आधीच खुलेआम अंमली पदार्थांची विक्री सुरू असून यामध्ये अनेक तरुण तरुणी अडकत चालले आहे. पोलिसांची कारवाई असली तरी ती पुरेशी ठरत नाहीये. अशातच आता शहरात नव्या संकटाने आपलं डोकं वर काढलं आहे. ऑनलाईन फॅन्टसी गेम्सच्या नावाखाली सट्टा व्यवसाय. मोबाईलमधून सहज खेळता येणाऱ्या क्रिकेट, फुटबॉल किंवा कॅसिनो गेम्सच्या नावाखाली सुरू असलेला सट्टा व्यवसाय आता अमरावतीत मोठ्या प्रमाणात पसरतो आहे. पहिले हे गेम्स केवळ मजा म्हणून खेळले जायचे, पण आता यात लाखोंचा पैशांचा व्यवहार होत आहे. प्ले स्टोअर किंवा वेबसाईटवरून सहज मिळणाऱ्या या ॲप्सद्वारे टाकल्या जाणाऱ्या बेट्ससाठी गुगल पे, फोनपे, Paytm अशा माध्यमातून व्यवहार होतात. हा सगळा सट्टा ऑनलाईन असला तरी त्यामागे एक जबरदस्त मानवी नेटवर्क काम करतं. शहरात सट्टा खेळवणारे ऑपरेटर्स तयार झाले आहेत. ते विश्वासार्ह खेळाडूंना शोधून त्यांना खेळायला उद्युक्त करतात, ऑफर देतात आणि मग एकदा अडकले की पैशांचा खेळ सुरू होतो. पैशांची हारजीत इथे फक्त संख्येवर नाही, तर संपूर्ण आयुष्याच्या घसरणीवर होते. ऑनलाईन सट्ट्याच्या खेळात पैसे बुडाल्यानंतर वाद होणे, भांडण होणे, धमक्या देणे हे आता नित्याचं झालं आहे. काही प्रकरणामध्ये तर युवकांकडून आत्महत्येचा मार्गही स्वीकारला गेल्याचं समोर आलं आहे. पोलिसांकडे अशा अनेक तक्रारी असल्या तरी सट्टा ऑनलाईन असल्याने त्याचा माग काढणं अवघड जातंय, कारण पैसे कधीही प्रत्यक्ष हातात जात नाही. सगळं काही डिजिटल व्यवहारात आहे. शहरात काय घडतंय? अनेक कॉलेजमधील तरुण यामध्ये अडकले आहेत. फास्ट मनीच्या मोहात तरुणीही सहभागी होत आहेत. शहराच्या विविध भागांमध्ये सक्रिय एजंट्स ऑनलाईन ॲप्समधून सुरुवात, नंतर थेट व्हॉट्सअप नेटवर्कवर काम करतंय. हरलेल्यावर दबाव, जिंकणाऱ्याकडून पुन्हा मोठा जुगार होतो. पोलीस सूत्रांच्या मते हे गुन्हे आंतरराज्यीय स्वरूपाचे होत चालले आहेत. सॉफ्टवेअरद्वारे अचूक तपास करणे आणि पैशाचा माग घेणे तांत्रिकदृष्ट्या कठीण आहे. यामध्ये सायबर विभाग, आर्थिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांना एकत्र काम करावं लागत आहे. आज ऑनलाईन गेम्स आणि सट्ट्यांच्या माध्यमातून शहरातील भवितव्य गमावणारी पिढी तयार होत आहे. ड्रग्स, ऑनलाईन गेमिंग, पोर्नोग्राफी आणि आता सट्टा या चतुर्सूत्री जाळ्यातून तरुणाईला बाहेर काढण्यासाठी फक्त पोलीस नव्हे तर संपूर्ण समाजाला पुढे यावं लागेल.